नमस्कार मुलांनो, आज आपण मराठी अंक 51 ते 60 याचे वाचन करूयात. 50 अधिक 1 51 म्हणजेच 51. 50 अधिक 2 म्हणजे 52 म्हणजे 52. 50 अधिक 3 53 म्हणजे 53. 50 अधिक 4 54 म्हणजेच 54. 50 अधिक 5 55 म्हणजेच 55. 50 अधिक 6 56 म्हणजेच 56. 50 अधिक 7 57 म्हणजेच 57. 50 अधिक 8 58 म्हणजेच 58. 50 अधिक 9 59 म्हणजे 59. 50 अधिक 10 60 म्हणजेच 60. अशा आणखी बऱ्याच व्हिडिओजसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.